राजधानी दिल्लीमधील बॉम्बस्फोटाच्या तपासात अनेक धक्कादायक असे खुलासे होत आहेत. देशविरोधी कटासाठी उच्च शिक्षित डॉक्टर आणि अल-फलाह विद्यापीठाचा दहशतवादी तळासारखा झालेला वापर तपासात उघड झाल्यानं सगळेच हादरून गेलेत. मात्र त्याही पुढे चक्रावून टाकणारी माहिती सध्या समोर येते. काय आहेत हे खुलासे, पाहूयात. राजधानी दिल्लीसह देशाला हादरवून टाकणारा हा स्फोट, अनेक निष्पापांचे बळी घेणारा आणि अनेकांना जायबंदी करणारा दहशतवादी हल्ला. जितकी ही घटना स्फोटक तितकीच किंवा त्याहून अधिक स्फोटक आहेत या स्फोटाची इनसाइड स्टोरी. स्फोटासाठी चक्क पीठ गिरणीत दळला युरिया, टॅक्सी चालकामार्फत पाठवली जायची घातक रसायनं, घातपातासाठी अल फलाहच्या प्रयोगशाळेतून चोरली रसायनं. दिल्ली बॉम्बस्फोटामुळे उघड झालेल्या व्हाईट कॉलर मॉड्यूलचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणांकडून सुरू आहे. या तपासादरम्यान अल-फलाह विद्यापीठाच्या प्रयोगशाळेमधील साहित्याचं इनवर्ड आउटवर्ड तपासण्यात आलं. त्यामध्ये काचेच्या वस्तू, रसायनांच्या स्टॉकसह इतर साहित्याचा ताळमेळ बसलाच नाही. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर मुजम्मिल, शाहीन आणि आदिल यांची समोरासमोर बसून चौकशीही करण्यात आली. या सर्व तपासातून समोर आलेली माहिती आणखी चक्रावून सोडणारी आहे. डॉक्टर मुजम्मिल चक्क पिठाच्या गिरणीमध्ये युरिया दळायचा. अल-फलाह विद्यापीठातून डॉक्टर मुजम्मिल रसायनांची चोरी करायचा. एका टॅक्सी चालकाच्या घरी पिठाच्या गिरणीत तो युरिया दळायचा. ती पिठाची गिरणी मुजम्मिलनंच बहिणीचा हुंडा असल्याचं सांगत ठेवायला दिली होती. दळलेला युरिया धौस गावालगत असलेल्या एका खोलीत नेऊन साठवायचा. त्यानंतर अमोनियम नायट्रेटसह हे साहित्य धौस येथील एका खोलीत साठवलं जायचं. जिथं युरिया दळला जायचा त्या ठिकाणी तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेटसह स्फोटकाचा साठा सापडलाय. जम्मू काश्मीर पोलिसांनी दुसऱ्या खोलीतून तब्बल अडीच टन स्फोटकं जप्त केली आहेत. धौस गावात बहिणीसह राहणाऱ्या टॅक्सी चालकाला अटक केल्यानंतर या गोष्टींचा उलगडा झालाय. अंगावर गरम दूध सांडलेल्या चिमुकल्याला घेऊन टॅक्सी चालक रुग्णालयामध्ये गेला होता. त्याच्यावरील उपचारावेळी टॅक्सी चालक आणि मुजम्मिलची ओळख झाली. ती दिवसेंदिवस वाढतच गेली आणि त्या ओळखीचा फायदा या कटासाठी डॉक्टर मुजम्मिलनं करून घेतला. अल-फलाह विद्यापीठाचा याआधीच्या बॉम्बस्फोटाच्या घटनेशी असलेला कनेक्शनही आता समोर आलाय. दोन हजार आठ मधील स्फोट प्रकरणी फरार आरोपी इंडियन मुजाहिदीनचा दहशतवादी मिर्झा बेग सुद्धा याच विद्यापीठाचा माजी विद्यार्थी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मागील दशकभरापासून अल-फलाह विद्यापीठ आणि देशातील बॉम्बस्फोटाच्या घटना यांचं कनेक्शन असल्याचं स्पष्ट होताना दिसतंय. दिल्ली स्फोट प्रकरणी तपास यंत्रणांनी विद्यापीठातील डॉक्टर जुनेद युसुफ आणि नासिर रशीद यांची चौकशी केली आहे. त्यामुळे या घातकी व्हाईट कॉलर मॉड्यूलची पाळंमुळं कुठवर पसरली आहेत, ती उद्ध्वस्त करण्यात सुरक्षा यंत्रणांना कधी यश मिळेल, या सगळ्यांची उत्तरं लवकरच मिळतील ही अपेक्षा. रशीद इनामदार, Pudhari news.